नमस्कार, mhmazaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं म्हणजे विशेष करून महाराष्ट्रात आत्ता ट्रेंडिंग आहे ते बिग बॉसचं घर आणि बिग बॉसच्या घरात वरती जो राज्य करतोय तो महाराष्ट्रातला अत्यंत उत्कृष्ट असा व्यक्ती ज्याचं नाव आहे सूरजचव्हान. आणि सूरज चव्हाणचं व्यक्तिमत्व असं आहे की सध्या महाराष्ट्राच्या मनावरती तो राज्य करतोय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये आता बिगबॉस बघितलं जातं आणि प्रत्येक घरामध्ये बघत असताना प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्ती ही बिगबॉस सध्या बघतीये. आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीनं सध्या सूरज चव्हाणचा आवाज काढून महाराष्ट्रात हलकल्लोळ माजवलाय. म्हणजे महाराष्ट्रात एका बाजूला बिग बॉसचं घर सूरज चव्हाणच्या नावानं गाजतंय आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातलं प्रत्येक घर हे संकेत जाधवच्या आवाजानं गाजतंय. आपल्यासोबत संकेत जाधव आहे. सर्वप्रथम तो सर्वप्रथम स्वागत.
येस.
काय सांगशील, तुला आवाज काढता येतोय आणि ही सुरुवात कशी केली तू?
सुरुवात अ, म्हणजे असं म्हणायला गेलं तर मी जवळपास तीन वर्ष झालं त्याचा म्हणजे मिमिक्री करतोय. पण ते अ, त्यावेळेस लोक त्याला हेट करत होते.
हम्म.
मग त्यावेळेस मी तो ट्रेंड वापरला असता तर I know माझ्यासोबत पण सगळं तसंच घडलं असतं.
हा हा हम्म.
तर आत्ता कुठेतरी तो पुढे चाललाय किंवा पुढे जातोय आत्ता, तर भारी वाटते.
हम्म.
आणि सगळ्यांनी ज्या वेळेस काय बोलतात त्याला की हे केलं, तो बिग बॉसमध्ये गेला, ट्रेंड आणला, त्या सगळ्या गोष्टी केल्या.
हम्म हम्म हम्म. हा.
म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाचं मत मांडलं की सूरजचव्हान अं, गरीब घरातला आहे, त्याला सपोर्ट करा, हे करा, ते करा.
हम्म. हम्म.
पण मी त्याच वेळेस ठरवलं होतं की काहीतरी करेल तर ते वेगळंच करेल आणि नक्कीच ते गाजेल असा विचार केला होता.
हा.
आणि आता ते सक्सेस होतंय कुठेतरी, <laughs> छान वाटतंय.
हम्म. हा. सूरज चव्हाणची तुमची ओळख कधीपासून झाली आहे किंवा काय तुमचा संपर्क कसा आहे?
अं, म्हणजे फर्स्ट टाइम आम्ही टिकटॉकच्या वेळेस मला वाटतंय अं, ह्या व्हिडिओ कॉलवरती बोललो होतो फर्स्ट टाइम.
हा हा.
त्याच्यानंतर अशी काय ओळख नव्हती.
हम्म.
त्याच्यानंतर अं, म्हणजे त्यावेळेस सगळेच फॅन होते त्याचे.
हा हा हा.
त्यावेळेस आम्ही भेटायला जायचो अं, किंवा अं, काय बोलतात त्याला, भेटणं असू द्या, मग त्याला नंबर सेव्ह करता येत नसायचे.
हम्म. हा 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 हा.
तर तो मला बोलायचा की अं, संकेत असं काहीतरी कर, म्हणजे सिम्बॉल टाक कोणता तरी, मग ते सिम्बॉलवरून ओळखायचं की कॉल कोणाचा आहे किंवा काय.
हम्म. हा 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 हा. बरोबर बरोबर. मग टिकटॉक वरती तुम्ही काही मिमिक्री करत होता का की फक्त आता इंस्टाग्रामवर करताय?
अं, आत्ता आत्ता इंस्टाग्रामवरतीच.
इंस्टाग्राम.
हो हो हो.
रसिक प्रेक्षकांनो, आपल्याला सूरज चव्हाणचा आवाज ऐकायचा आहे तोही संकेतच्या तोंडून, पण याला वेळ आहे. वेळ कसा आहे तर आधी आपल्याला संकेतची पार्श्वभूमी जाणून घ्यायची आहे. काय सांगाल, तुमचं गाव कोणतं आहे, तुमची शाळा कुठं झाली, काय एकंदरीत?
अं, मी अं, बारामती तालुक्यात माळेगाव गावचा आहे आणि माळेगावातच एस एस एम हायस्कूल म्हणून आहे, तिथे माझी टेनपर्यंत म्हणजे दहावीपर्यंत शाळा झाली.
हा हा. हम्म. हा हा हा. हा हा हा.
आणि तिथून अकरावीला गेलो.
हम्म.
अकरावीला मुलांच्या नादाने नापास झालो.
बरं.
म्हणजे खरं तर हे अनपेक्षित होतं की नापास होणार अकरावीत, आणि घरच्यांना पण त्यावेळेस अं, जरा म्हणजे ओरडले होते खरं तर.
हा हा. हा हा हा. हम्म. हा हा.
आणि अं, परत बारावी मग एक्सटर्नल दिली, अं, पास झालो.
हम्म. हा.
तेरावीत गेलो, तेरावीत पण मन लागेना शिकायला.
हा हा हा.
आणि <laughs> तेरावीत पण अं, मला लिटरली विशेष वाटतंय की इंग्रजी विषय आला आणि बाकीचे सगळे विषय उडाले.
इंग्रजी विषय आला आणि अरे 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 ठीक आहे.
आला, बाकीचे सगळे उडाले.
अ, अ, घरचं कसं वातावरण आहे किंवा तुम्ही काय स्वतः काय करता?
अ, आत्ता सध्या तरी माझा एक पेपर बॅगचा बिझनेस चालू आहे.
हां हां
अ, तो पण माळेगावातच करतोय मी आणि छान वाटतंय कुठेतरी.
हम्म, हम्म.
खरं तर म्हणजे अ, चालू करताना करू का नको असं होत होतं, कारण की माझं जे क्षेत्र आहे वेगळं फिल्म इंडस्ट्रीचं, तर मला त्याच्यात करिअर करायचंय आणि ते करताना थोडीशी चलबिचल होत होती.
हां हम्म. हां हम्म, हम्म.
पण म्हटलं त्यात नाही झालं तर पुढे जाऊन आयुष्यात करणार काय, तर साईड बाय साईड बिझनेस हवाच काहीतरी.
बरोबर.
त्यामुळे
दुसरं अभिनयाचं काय करता? कुठं कुठं काही अ, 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 केलंय का अभिनयामध्ये? हां हां
अभिनयामध्ये वेब सिरीज केली, फर्स्ट टाइम सुंदरी नावाची केली, सेकंड टाइम शेवटचं पान केलं, त्याच्यानंतर हे केलं बैलगाडा शर्यत केली, त्याच्यानंतर धनगरवाडा केला.
हां हम्म, हम्म. हम्म.
आणि इथलेच आहेत डिरेक्टर, इथलेच आहेत किरण गाजरे सर म्हणून, तेच डिरेक्टर आहेत, तेच निर्माते आहेत, लेखक, प्रोड्युसर, सगळं तेच.
हां हम्म, हम्म, हम्म. हम्म. सूरजचा आवाज काढायची संकल्पना कशी सुचली? काय अ, आवाज आतमधून आला की तुम्ही प्रयत्न केले?
आम्ही मला वाटतंय सातारला एका लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये थोडं थोडं संपत आलं होतं, त्यावेळेस आम्ही शूटला होतो एका.
हम्म. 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 हम्म, हम्म.
तर त्यावेळेस असं झालं की त्यावेळेस ट्रेंडला चालला होता तो.
हम्म. हां.
तर सहज म्हणजे माझा मित्र एवढंच म्हणायचं की नाच खाऊन गोली घेते एस क्यू आल क्यू जेल क्यू, मग त्या त्याच्याकडून परफेक्ट होत नव्हतं.
हां.
मग मला ते एवढं रुजत गेलं मनात.
हां, हां, हां. हां.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस त्याला भेटलो मग त्याला समोरून एवढा कॅप्चर केला मी की म्हणजे त्याचा डायलॉग बोलताना काय कुठे अडकळतो किंवा कुठे स्लो बोलतो, कुठे फास्ट, कुठे एकदम ओरडतो मोठ्याने, आणि <laughs> ते एकदम कॅप्चर केलं आणि ते ॲटोमॅटिक यायला लागलं आता आतमध्ये.
हम्म. हां, हां, हां. हां, हां. हम्म. हां, हां. हां, हां, हां. कसा एक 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 डायलॉग.
मार्केट गाजवायला आणि पोली लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजले तर दम तो लाजली बघ, हसली बघ, अगं बया गे.
वा वा. अजून एखादं गाणं सूरजचं जे सध्या खूप प्रसिद्ध होतंय सूरजच्या आवाजात.
प्रसिद्ध सूरजच्या आवाजात आत्ता ते परवा एक दोन तीन दिवसापूर्वीचाच एपिसोड आहे, तर <laughs> ते मी प्रँक केला होता तो खरं तर एक मिलियन वरती गेलाय.
हां. हां. हम्म.
त्याने असं थोडं छोटंसंच कडवं आहे की असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बिस्टिकला खायचं कसं, म्हणजे तेवढंच तेवढंच बोललो, पण ते लोकांनी डोक्यावरती उचलून घेतलं त्याला.
हां. वा, हा. म्हणजे अक्षरशः एक बिलियन क्रॉ मिलियन क्रॉस करून तो व्हिडिओ गेला.
हो हो हो.
कसं कसं वाटलं एक मिलियन क्रॉस केल्यानंतर व्हिडिओ?
<laughs> खरं तर हे अनपेक्षित आहे माझ्यासाठी, म्हणजे विचार केला नव्हता की असं काहीतरी घडेल.
हम्म.
म्हणजे जस्ट फ्रेंड वगैरे, फक्त माझ्या डोक्यात संकल्पना होती की आपल्याला हे करायचं आहे प्रँक, पण ठरवलं नव्हतं की करणारच आहे म्हणून.
हम्म, हम्म. हां, हां.
जस्ट मित्र वगैरे बसलो होतो आम्ही सगळेजण, आणि झालं असं की एक दोघा जणांना कॉल केले, त्यातला एक जण बोलला की अरे भाई मी तुला आता लाईव्ह बघतोय.
हां. हां, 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 हां.
तर तू म्हटला कसं काय, म्हणजे काय बोलतो त्याला, तू कसं काय बोलतोयस म्हटलं माझ्यासोबत. मग त्याच्यानंतर मी एक मित्र बोलला की एक जण आहे तो फसू शकतो, मग तो सूरज चव्हाणचा खूप मोठा फॅन आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
तर मग मी लावला फोन, त्याला म्हणलं नमस्कार.
हा.
ते म्हणला बोला कोण बोलतोय, म्हणलं सूरजचव्हान बोलतोय, एस क्यू आल क्यू जेल क्यू बुक्की टिंगुल म्हण.
हा.
ते म्हणला कोण, म्हणलं अहो सूरजचव्हान बोलतोय बिग बॉस मधनं. ते म्हणला खरंच सूरजचव्हान बोलतोय तुम्ही?
हम्म.
म्हणलं हो खरंच सूरजचव्हान बोलतोय म्हटलं मी. तर तो पहिला प्रँक सक्सेसफुल झाला आणि दुसऱ्या दिवशी एडिट करून टाकला तर one day one million cross होता.
हा.
आणि म्हणजे हे खरं तर म्हणजे विचार केला नव्हता की एवढं काहीतरी होईल असं त्या गोष्टीचं.
हा, हा. सूरजचा अजून अजून दुसरे डायलॉग नवीन.
डायलॉग त्याचं हे बाप्या हे फोटो काल आणि कॅप्शन मध्ये लिही वाकले तिकले बाबलीचा हिलवा हिलवा आला सूरजचव्हान बिग बॉसच्या गालात झुकेगा नाही आला ओल पाच शिकवून एस क्यू आल क्यू जेल क्यू बुक्की टिंगुल.
सूरज चव्हाणचे फॅन जे आहेत सध्या ऍक्च्युअल असलेले फॅन, हे तुम्हाला मेसेज करतात का? काय त्यांची प्रतिक्रिया असते?
प्रतिक्रिया म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो मेसेज रिक्वेस्ट मध्ये पडलेले आहेत काही काही जणांनी, जवळपास नाही म्हटलं तरी एक सहाशे ते सातशे नंबर आले असतील किंवा याच्यावरती प्रँक कर, हे कर किंवा त्याच्यावरती प्रँक कर.
हा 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 हा
म्हणजे लिटरली एक जणाचा सकाळी मेसेज आला की माझ्या आईवरती प्रँक करायचा आहे तुला, तर बघूया आता संध्याकाळी आहे डोक्यात प्लॅन.
हा हा हा. तुम्ही तुम्ही एक आईवरती पण एक कोणाला तरी फोन करून प्रँक केला होता आईच्या संदर्भात बघा, तर तो कसा होता, काय अनुभव?
म्हणजे खरं तर झालं असं त्या गोष्टीचं की फर्स्ट टाइम त्यांची छोटीशी मुलगी बोलली, तिला ते सॉन्ग म्हणून दाखवलं, त्याच्यानंतर त्यांच्या मिसेस बोलल्या आणि त्याच्यानंतर त्यांच्या आईंनी फोन घेतला.
हम्म हम्म हम्म. हा
मला वाटलं असं कसं कॉमेडी बघतात ते सगळेजण तर एक नॉर्मली बोलतील त्या, पण त्या एकदम इमोशनली मध्ये गेल्या की तुमचा तो डायलॉग ऐकला मी आणि मला खूप वाईट वाटलं की आई गेली, वडील गेले, हे झालं.
हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म. हा. हम्म हम्म.
म्हणजे मला खरं तर काही सुचलं नाही त्यावेळी, रडाव का हसाव, माझा म्हणजे स्माईलच होती त्यावेळेस चेहऱ्यावरती.
हा हा
पण स्माईल करता करता ते डोळ्यातून एक बोलतात ना की ज्या भावना होत्या ना त्या भावना दिसत होत्या कुठेतरी की हा भाई म्हणजे खरंच सूरज बिग बॉस मध्ये मी इकडे प्रँक करतोय लोकांवरती, पण ते जे काय प्रेम आहे लोकांचं सूरजवरती किंवा त्याचा संघर्षाचा काळ त्याने सांगितला बिग बॉस मध्ये आणि तो अख्खा सगळा आत्ता महाराष्ट्र बघतोय, तर काय बोलतात त्याला की छान वाटतंय की लोकांचा एवढा सपोर्ट आहे त्याला की म्हाताऱ्या माणसांपासून ते तरुणांपर्यंत ते लहान छोट्या छोट्या मुलांपर्यंत.
हा. हो. हम्म. हा हा. हम्म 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 हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर ते एकंदरीत
बरोबर. म्हणजे एक भावनिकतेची जोड कुठेतरी सूरजने आणि महाराष्ट्राची जोडली गेली आहे.
हा Yes yes.
Suraj एकदम साध्या घरातून बिग बॉस मध्ये गेला, दुसऱ्या बाजूला हाय क्लास प्रोफेशनल राहणारी लोकही बिग बॉस मध्ये आली. तुम्हाला काय वाटतं सूरजची मानसिकता तिथं कशी झाली असेल किंवा सूरजनी काय स्ट्रगल केला असेल तिथं?
फर्स्ट टाइम तर म्हणजे असं बोलायला गेलं तर तो शांतच होता, जसं की मी त्याला बिग बॉसमध्ये बघत होतो.
हम्म.
पण नंतर नंतर आहेत म्हणजे कोकण गर्ल अंकिताताई असेल किंवा डीपी दादा असतील, पॅडी दादा असतील, वर्षाताईंना तर तो आईच बोलतो.
हम्म. हम्म. हो. हो हो.
तर एकंदरीत हे सगळेजण त्याला समजावून सांगतात, तर ते कुठेतरी छान वाटतं की आपल्या इथला ग्रामीण भागातला मुलगा आहे, त्याला थोडंसं कळत नाही किंवा ते समजून सांगितल्यावर ते आत्ता कळायला लागलंय त्याला काय गोष्टी, आणि कॅप्टनही झाला.
हम्म. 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 बरोबर. हा, आणि आता हल्ली तो कॅप्टनही झालाय. हा, येस येस येस.
तर छान वाटतंय की म्हणजे जाणार तो.
हा,
माझी तर म्हणजे शंभर टक्के इच्छा आहे की ट्रॉफी त्यांनीच घेऊन यावी आता महाराष्ट्र.
ट्रॉफी ट्रॉफी घेतल्यानंतर सूरजची प्रतिक्रिया काय असेल सूरजच्या आवाजात?
म्हणजे तो, तो तर बोललेला की म्हणजे असा बिग बॉस मध्ये असताना बोलला होता की मी ज्या वेळेस ट्रॉफी गेल ना म्हणला, पहिलं माझ्या पप्पांकल जाणार म्हणला खंडोबाला, आणि त्याच्यानंतर माझ्या आईकल जाणार म्हणला, आई मली माताकल.
हा. हा. हा.
म्हणजे यावला खुश असेल ना मी त्यावेळेस.
हम्म.
आणि अख्ख्या महाराष्ट्राला म्हणजे सपोर्ट केला ना मला, तर त्या महाराष्ट्राला पण महाराष्ट्राचं पण मनापासून आभार मानेल मी आणि सगळ्यांना धन्यवाद करेल.
हम्म. हम्म. हा. नक्कीच. अं, तुम्हाला याच्यानंतर काय वाटतं, सूरज परत आल्यानंतर तुम्हाला भेटेल का?
हा म्हणजे भेटू शकतो असं काय नाही आहे, कारण की ह्यांच्यासोबत पण फोन झाला माझा, आपलं फर्स्ट टाइम जे एलिमिनेट झाले पुरुषोत्तम दादा, हां, तर त्यांच्यासोबत पण कॉल झाला.
हम्म. हा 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 पुरुषोत्तम दादा. येस. हा
दादा म्हटलं संकेत जाधव बोलतोय, तर म्हटले कोण, म्हटलं आता ते सूरज चव्हाणच्या व्हॉइसमध्ये Prank Call viral झालेले.
हा हा. हम्म. हा.
अरे हा अच्छा तू बोलतोयस का?
येस. हा.
तर मला बोलले मी येणार आहे अकरा तारखेला सूरजच्या गावात येणार आहे ते.
हो. हम्म, हम्म, हम्म.
तर मला बोलले ये तू तिथे.
हम्म.
म्हटलं साहजिक आहे आता <laughs> बोलवले तर जाणं भागच आहे म्हणजे, तर जाणार आहे त्यांना पण भेटायला.
हा हा. हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच. अं, काय सांगाल सूरजला शुभेच्छा कशा पद्धतीने देणार? सूरजच्या स्टाईलमध्ये सूरजला शुभेच्छा.
सूरज बाबा तू असलं तिथं नल ना सगळ्यांना डायलॉग बुक किती टिंगुल तर आणच आण, पण त्याच्या बोलबोल ट्रॉफी पण आपल्या बारामती तालुक्यातच आली पाहिजे. तू तिथं नल सगळ्यांना फुल, सगळ्यांना फक्त बुक्की दाखव. तुझ्या पाठीमाग अख्खा माल असलं उभं आहे, लिते सल पण उभं आहेत, आणि जेवली पण काय मंडळी असतील, तुझी अख्खी फॅमिली सगळी जण तुझ्या पाठीमागं उभं आहेत. तू बिंदास नल, अख्खा माल असले तुझ्या पाठीशी.
तर अ, हे होतं अनोखं व्यक्तिमत्व ज्यानं अ, बिग बॉसच्या घरातून महाराष्ट्रावरती राज्य केलं ते suraj chavan, आणि दुसऱ्या बाजूला संकेत जाधव. हे होते संकेत जाधव ज्यांनी आता सूरजच्या आवाजात अख्खा महाराष्ट्र हादरून टाकलाय. अशाच बातम्या, व्हिडिओ, महत्त्वपूर्ण माहित्या आणि अशा इंटरेस्टिंग गोष्टी पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.